मराठी कथा स्वामींचा हात आज मी तुम्हाला अशी एक कथा सांगणार आहे जिच्यात भक्तीचा सुगंध आहे स्वामींची कृपा आहे आणि मनाला स्पर्श करणारी अनुभूती आहे जिथे श्रद्धा असेल तिथं मार्गही आपोआप तयार होतो आणि स्वामींचा हात असेल तर कितीही अंधार असला तरी उजेड नक्कीच मिळतो अशी एक गोष्ट मनाला पर्श करणारी हळवी आणि चमत्कारांनी भरलेली आज ऐकूया नगरपासून दूर असलेल्या देवपूर नावाच्या गावात बळवंत नावाचा एक साधा प्रामाणिक आणि मेहनती माणूस राहायचा त्याचं घर मोठं नव्हतं पण मन म मा, मन मो, खूप मोठं होतं हातातले दोन पैसे होते तेही तो अडचणीत असलेल्या माणसांना देऊन टाकायचा गावातल्या स्वामी समर्थांच्या छोट्याशा मतात तो दर गुरुवारी दिवा लावायचा मठ झाडायचा आणि स्वामींच्या पायावर मान टेकून म्हणायचा स्वामी मी काही खास नाही पण तुमच्यावर माझा विश्वास खास आहे एके दिवशी गावात प्रचंड वादळ आलं पावसाचा तडाखा इतका होता की नदीचं पाणी गावात घुसलं लोकांची घरे वाहून जात होती बळवंत आपल्या लोकांना वाचवण्यासाठी जीवाचा धोका घेतला पण स्वतःचं घर मात्र पूर्णपणे कोसळलं अडीच वर्षाचा मुलगा पत्नी आणि वृद्ध आई सगळेजण कसा शेजाऱ्यांच्या घरात आश्रय घेत होते सर्व संपलं होतं पत्नी रडत म्हणाली आता आपलं राहिलं तरी काय बळवंत शांतपणे म्हणाला आपण नाही स्वामी आहेत तेच बघतील दुसऱ्या दिवशी तोही नेहमीप्रमाणे मठात गेला पायवाट चिखलाने भरलेली मठाचे दरवाजे अर्धे उघडलेले आज सगळीकडे पाणी तरीही बळवंतने सगळे स्वच्छ केले दिवा लावला आणि म्हणाला स्वामी माझं घर गेलं पण माझी श्रद्धा नाही केली तुम्ही सांभाळ त्या रात्री तो होत तो शेजाऱ्यांच्या ओसरीवर बसून आकाश पाहत होता अचानक एक मंद वारा आला आणि त्याला जणू कुणीतरी पाठीवर हात ठेवून म्हणाल बळवंत काजी करू नको सकाळी प्रकाश येईल त्याने मागे वळून पाहिलं कोणीच नव्हतं म पण मनात शांत पाऊस पडू लागला सकाळी चमत्कार झाला गावातले ज्यांच्याकडे बळवंतनं कधीही मदत केली हो कधी मदत केली होती ते सारे लोक त्याच्या घरासमोर जमले कुणी विटा घेऊन आले कुणी सिमेंट कुणी बांबू कुणी जेवण एका दिवसभरात कोसळलं घर पुन्हा उभं राहायला लागलं बळवंतच्या आईने आश्चर्याने विचारलं हे कसं शक्य आहे रे बळवंत हसून म्हणाला आई स्वामी थेट येत नाहीत पण ते त्यांच्या माणसांना पाठवतात सगळं सुरळीत चालू होतं पण आयुष्याने पुन्हा एक कठोर परीक्षा घेतली बळवंतचा लहान मुलगा तापाने जळू लागला गावात उपचार नाहीत हॉस्पिटल दूर मुलगा तळमळत होता डॉक्टरांनी सांगितलं रात्रभर टिकेल याची खात्री देऊ शकत नाही पत्नी हातातला चेहरा लपवून रडत होती ब पण बळवंत शांत तो मुलाला उचलून मटात घेऊन गेला तेवताही नसलेला अपायरीवर त्याने मुलाला ठेवून म्हणाला स्वामी या बाळाचा जीव माझ्या हातात नाही तो तुमच्या चरणाशी ठेवतो वाचवणार तुम्हीच आत सुगंध पसरला जसा स्वामींचा अतारांचा वास सुरू असतो तसा दारासारखं काही हल्लं आणि दिवा स्वतः पेटला बळवणच्या मुलाला हळूच डोळे उघडले श्वास जड होता पण जिवंत होता पाटेपर्यंतचा त्याचा ताप पूर्णपणे उतरला डॉक्टर म्हणाले अशा अवस्थेत तितक्या लवकर बरा होणं म्हणजे चमत्कारच बळवंत शांतपणे म्हणाला नाही डॉक्टर हा चमत्कार नाही ही कृपा ना आहे काही दिवसांनी गावात का आणखीन एक दुर्घटना झाली पाण्याच्या विहिरीत एक मुलगा पडला सगळेजण घाबरून पळत होते बळवंत धावत सुटला विहीर खोल होती पाणी मळकट कुठे काही दिसत नव्हतं सर्व लोक थरथरत होते पण बळवंत एका क्षणात उडी मारली काही क्षण शांतता मग अचानक बळवंत वर आला आणि मुलगा बाहेर ओढला गावकरी म्हणाले तुला कुठून एवढं धै धे, धैर्य आलंय बळवंत उतरला धैर्य माझं नाही हात स्वामींचा हात स्वामींचा होता वर्ष गेली बळवंतने कधी स्वामींची भक्ती सोडली नाही संकट कितीही मोठं आलं तरी त्याचं मन डळमळ नाही त्याचा मुलगा मोठा झाला अभ्यासात हुशार स्वाभिमानाने शांत तो नेहमी म्हणायचा बाबांपुढे बाबांमुळे मला समजलं देव रूपाने दिसत नाही पण त्यांच्या कृपेचे हात सदैव आपल्यावर असतात गावात आजही सांगतात बळवंत आयुष्य म्हणजे स्वामींचा जिवंत चमत्कार संकट त्याच्या पुढे उभे राहिली पण स्वामी पुढे उभे होते मित्रांनो स्वामींचा चमत्कार हा डोळ्यांनी दिसत नाही तो मनाने अनुभवावा लागतो संकट कितीही मोठी असली तरी श्रद्धा जिवंत असेल तर ना तर ना तर स्वामी आपल्याला तिथून बाहेर काढतात जीवनात कधीही एखादी वाट बंद झाली तर घाबरू नका कदाचित स्वामी दुसरी त्याच्याहून सुंदर वाट उघडत असतात ही कथा मनाला पर्श पर्शली असेल तर नक्की शेअर करा लाईक करा आणि स्वामी महाराजांचा जयघोष मनातल्या मनात एकदा जरूर करा धन्यवाद जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ Sri Sami Samarta, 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 Sri Sami Sri